राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
ठाणापुडे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आयोजित पारायण सोहळ्याच्या सांगता दिवशी कीर्तन सेवेसाठी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माने महाराज हेरवाड उपस्थित होते. महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या माने महाराजांनी आपल्या प्रभावी वाणीने उपस्थित नागरिकांना, भाविकांना आध्यात्मिक आनंद दिला. विशेष म्हणजे नुकतेच त्यांनी अमेरिकेत इंग्रजी भाषेत वारकरी संप्रदायाचे कीर्तन करण्याचा मान मिळवला आणि ही एक अभिमानास्पद बाब ठरली असून त्यांच्या या कार्याचे विशेष कौतुक आणि अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी सातवे, तालुका पन्हाळा येथील श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट आणि भक्तमंडळ यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. वारकरी संप्रदायाचा संदेश जागतिक स्तरावर पोहोचवण्याचे कार्य करणाऱ्या ज्ञानेश्वर माने महाराजांचे गावोगावी कौतुक होते आहे.